प्रेक्षक हो, नमस्कार. मी सुरेश वाणी, आपण पाहतात VIGHNAHAR TIMES. VIGHNAHAR TIMES एक विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच. बारव तांबे या जिल्हा परिषद गटामधून मायाताई लांडे यांच्या नावाची चर्चा होते. अर्थात ही चर्चा आहे, पुढे काय काय होईल काय काय माहीत नाही. देवराम लांडे यांनी ह्या आदिवासी भागामध्ये प्रचंड कामं केलेली आहेत. देवराम लांडे यांनी विधानसभा निवडणूक लढवलेली आहेत, चांगलं मतदान त्यांनी मिळवलेले होतं. पाडळी बारव सॉरी बारव तांबे हा जिल्हा परिषद गट आदिवासी महिलेसाठी राखीव आहे. माई लांडे उच्च शिक्षित आहे. मतदारसंघातली प्रत्येक खडा न खडा आदिवासी जनतेचे प्रश्न त्यांना माहित आहे. माहेरी सुद्धा राजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे, सासरी सुद्धा राजकारणाचं बाळकडू मिळालेलं आहे. समाजकारण अधिक, राजकारण कमी अशी त्यांची भूमिका राहिलेली आहे. उत्कृष्ट गायक आहेत, समाजसेवेची प्रचंड आवड आहे. असं असताना जिल्हा परिषदेची निवडणूक माई लांडे लढणार का त्यांच्या जाऊबाई लढणार, चर्चा तर होणारच. परंतु माई लांडे यांच्या नावाची चर्चा अधिकची आहे. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे, चर्चा तर होणारच, त्यामुळे प्रश्नही होणारच. माईताई नमस्कार.
नमस्कार साहेब.
ते जिल्हा परिषदेच्या निवडणूक पुण्यात आहे. माई लांडे यांच्या नावाची चर्चा तुमच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात होते. काय तुम्ही सांगाल, निवडणूक लढवणार का फक्त चर्चा?
सगळ्यात आधी दिवा दीपावलीच्या सर्व ज- जुन्नर तालुक्यातील जनतेला शुभेच्छा आणि साहेब तुम्हाला पण.
धन्यवाद.
तर आता जिल्हा परिषदेची निवडणूक जाहीर म्हणजे जाहीर झाली, आरक्षण पडलं आहे. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या भागाचा विकास करण्यासाठी चांगलाच उमेदवार आपल्याला मिळाला पाहिजे. तर लांडे साहेबांचं काम आहे, गेली वीस वर्ष ते समाजात काम करतात.
ते आता थोडं एक मिनिट थांबवतो, त्या मुद्द्यावर आपण चर्चा पुढे करणारच आहे.
हम्म.
तुम्ही कोणत्या मतदारसंघातून निवडणूक लढवणार आणि तुमचा मतदारसंघ नेमका कुठल्या जातीसाठी आरक्षित झालाय?
आम्ही बारव तांबे गणातून जिल्हा परिषद लढ लढवणार आहोत आणि अनुसूचित महिला म्हणजे आपल्या आदिवासी महिला आरक्षण पडलेलं आहे.
देवराम लांडे यांनी ह्या मतदारसंघामध्ये असं एक वाडी वस्ती नाही, असं एक आदिवासी कुटुंब नाही किंवा सर्वसाधारण एखादं मराठ्यांचं कुटुंब असेल त्यांना सुद्धा कधी आपलं परका असं न करता न्याय मिळवून दिलेला आहे. आता महिलेसाठी ही जिल्हा परिषदेची जागा आरक्षित झालेला आहे. तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहे, काय वाटतं?
जसे आता गेली चार वर्ष माझं लग्न झाल्यापासून मी आपल्या जुन्नर तालुक्यात लोकांमध्ये फिरतीये, त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय, महिलांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय. तर जितपत आम्ही फिरत आलेलो आहोत तर नक्कीच जर या ही संधी मिळाली तर या संधीमार्फत आपल्या जुन्नर तालुक्यातील माझ्या गटातील महिलांसाठी काहीतरी काम करता येईल, हेच ध्येय असेल.
काय मुद्दे काय तुझ्या समोर?
अम, पहिली गोष्ट म्हणजे जी जल अम, जलजीवन मिशनची कामं जी बा पेंडिंग राहिलेली आहेत ती, हा पिण्याची पाण्याची सोय, तर ती कामं पूर्ण करण्याचं आणि महिलांना अ, रोजगार उपलब्ध करून देणं, जेणेकरून अम, आपल्या भागामध्ये बनकर फाट्यावर जाणाऱ्या खूप साऱ्या महिला आहेत, तर त्यांच्यासाठी गावोगावी जर बचत गटांमार्फत काहीतरी अ, रोजगार उपलब्ध अ, करून दिला तर त्यांची जीवाची हेळसांड होईल ती थांबेल.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न. तर बारव तांबे हा जो मतदारसंघ आहे, तुमचे सासरे म्हणजे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांनी प्रचंड प्रचार केला, मतदारसंघातलं वाडी वस्ती पिंजून काढली आणि त्यांच्या दुर्दैवाने तुमच्या सुदैवाने हा मतदारसंघ महिलेसाठी राखीव झाला.
हं.
काय तुमच्या भावना?
अम, भावना म्हणेल एक देवाने दिलेली मला संधी आहे आणि साहेबांचा साहेबांनी केलेलं काम आहे, त्याच्यावर साहेबांचा जो साहेबांवर जो लोकांचा विश्वास आहे तो लोकांनी आमच्यावर दाखवला आहे की अ, ही मुलगी पण काहीतरी करेल. तर अ, साहेबांच्या आशीर्वादाने आणि अ, गोरगरिबांच्या आशीर्वादाने ही संधी मिळाली तर नक्कीच चांगलं काम करू.
ते निवडणूक म्हटले की स्पर्धा आलीच, समोर सुद्धा तुल्यबळ उमेदवार असण्याची शक्यता आहे, कसं पाहता?
हो. आता मला जितपत कानावर आल आलं आहे की समोरचे जे आहेत ते अपोनंट ते अम, असं म्हणतात की प- पैसे पैशाने बलाढ्य आहेत ते. साहेबांनी गेली वीस वर्ष समाजात काम केलेलं आहे. म्हणताना म्हणतात ते लोक की वीस पंचवीस तीस वर्ष सत्ता गाजवली, पण असं नाही. साहेबांना पाच वर्ष अडीच वर्ष अध्यक्षपद भेटलं होतं आणि पाच वर्ष त्याच्यानंतर अम, भाऊसाहेब देवाडे होते, सुरेखाताई मुंडे होत्या आणि अ, त्याच्यानंतर साहेबांना अ, अध्य सदस्यपद मिळालं, त्यात दोन वर्ष कोरोनात गेले. तर साहेबांना जेवढं करता आलं तेवढं त्यांनी केलं. असं सात अ, सात तीन पा पाच वर्ष असं साहेब होते फक्त, पण बाकीचे तिथं पाच वर्ष वगळता साहेबांनी पंचवीस वर्ष समाजकारणच केलं.
तुमच्या मतदारसंघामध्ये आदिवासींची संख्या प्रचंड आहे, इतरही समाजाचे लोक आहेत, कसा सामना कराल, मतदारांना कसं कन्व्हिन्स करणार?
हम्म. प्रश्न साहेब इथे जातीचा नाहीच आहे. अ, मुळात प्रत्येकाकडे बघताना आपुलक्याच्या भावनेनेच बघितलं जातं आणि लांडे कुटुंब हे नेहमीच आपल्याकडे आलेल्या, म्हणजे एखादा व्यक्ती जर आपल्याकडे काम घेऊन आला, त्याच्या समस्या घेऊन आलाय, तर त्याचं निवारण करण्यासाठीच प्रथमतः त्याला सहाय्य करण्याचा प्रयत्न करतं, ना की जातपात बघून राजकारण केलं जातं किंवा समाजकारण केलं जातं. सो माझं त्या मतदारांना आव्हान आहे की कोणतीही मनामध्ये अ, द्वेष न बाळगता तुम्ही एकदा आम्हाला संधी देऊन बघा, आम्ही तुमच्या अ, इच्छांना आकांक्षांना पुरेपूर ठरू आणि तुम्हालाही वाटेल की आपण आत्ताची पिढी जी शिकलेली सवरलेली आहे, त्याचा विकास कसा होईल यासाठी सगळ्या मतदार बांधवांनी पुढे येऊन प्रयत्न करायला हवा.
या मतदारसंघामध्ये देवराम लांडे यांना संधी मिळेल अशी त्यांची पण खूप इच्छा होती, त्यांच्या दुर्दैवाने त्यांना संधी मिळाली नाही. चर्चा तर होणारच, घरामध्ये काही चिडचिड झाली?
नाही नाही, चिडचिड नाही. उलट साहेब हे मला मुलीसारखे मानतात आहे आणि त्या आजच नाही गेले चार वर्ष सुद्धा ते म्हणतात आहे की मी काय, माझी मुलगी काय आणि माझा मुलगा काय. जरी कोणीही निवडणुकीत उभं राहिलं तरी घरातलाच एक व्यक्ती आणि आम्हाला एक निमित्त हवंय की समाजामध्ये काम करायचं. भले मग लांडे साहेब असतील, मी असेल किंवा माझे मिस्टर अमोल लांडे असतील, यांच्या मार्फत जी सेवा होत असेल तर आम्हाला काहीच हरकत नाही.
आता जिल्हा परिषद तुम्ही निवडणूक तुम्ही लढवणार का तुमच्या जाऊबाई, काय दोघीत काय ठरलं?
सगळ्यांची इच्छा आहे की मी हो हो हो.
म्हणजे कुटुंबामध्ये तुमच्या नावाचं फायनल झालं. आता मला एक सांगा, मध्यंतरी दुर्दैवाने म्हणजे राग नका म्हणा, तर चर्चा तर होणारच, देवराम लांडे यांचा वाढदिवस असताना जो काही प्रसंग ओढवला, तुमच्या पतिराजांवर गुन्हा दाखल झाला, अध्यक्ष देवराम लांडे यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला, त्या प्रसंगाला सामोरे कसे गेले?
नाही. हं. साहेब, घडलेली घटना अत्यंत दुःखद होती. आपण म्हणू शकतो की आपल्या दुश्मनावर सुद्धा अशी वेळ येऊ नये, पण लांडे साहेबांचा वाढदिवस होता, त्यामध्ये सर्वजण तिथं जवळजवळ बरेच हजारोच्या संख्येने तिथे गर्दी होती. पण घटना आणि काळ कोणावर सांगून येत नाही. तर ती घटना जी घडली, आपल्या भागातील एक तरुण तिथे मृत्युमुखी पडला. त्या घटनेचा आम्हालाही खूप त्रास झाला. आम्हालाही वाटत होतं की अशी घटना घडायला नको हवी होती, कारण आपल्याला वाटत नाही की आपल्या कार्यक्रमामध्ये जी आपली लोक आपल्या कार्यक्रमात सहभागी व्हायला येतात, आपल्या आनंदात सहभागी व्हायला येतात, त्यांच्यासोबत असं काही घडावं. घडलेली घटना नक्कीच दुःखद आहे. त्याचं म्हणजे आम्ही आम्हालाही त्या घटनेचं दुःख आहे. पण सांगावंसं वाटतं, ज्या त्या घटनेमध्ये त्या कुटुंबाला मदत तर नक्कीच केली असेल लांडे कुटुंबाने, पण बाकीच्या पुढाऱ्यांनी जे राजकारण केलं त्यासाठी आम्हाला खूप वाईट वाटलं की लांडे साहेबांचं नाव आलं त्याच्यामध्ये, माझे मिस्टर अमोल लांडे असतील आणि माझं सुद्धा नाव घालायचं असं मी ऐकलं होतं की माझं सुद्धा नाव.
न्याय न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यावर मी फारशी भाष्य करणार नाही.
हम्म हम्म
माझा मुद्दा असा आहे की तुमच्या सासरेबुवांना अटक झाली, तुमच्या पतिराजांना कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी बाहेर जावं लागलं, सामोरे कसे गेलं?
आम्ही घरामध्ये फक्त आमच्या सासूबाई, आमच्या आई होत्या, आमच्या जाऊबाई, दोन छोट्या मुली आणि मी, आम्ही आणि आमच्या आजी, आम्ही एवढंच होतं. असंख्य आपल्या भागातील जनसामान्य जनता भेट देण्यासाठी येत होती, पण दुःख अनावर होत होतं. कळत नव्हतं कसं या लढाईला सामोरं जावं, कारण आपण वयाची साहेबांनी वयाची तीस पस्तीस वर्ष समाजासाठी घालवली आणि मी सुद्धा चार वर्ष फिरतीये समाजामध्ये. तर कोणी इतपत राजकारण करू नये की आपल्यामुळे एखाद्याला त्रास होईल, त्याच्या कुटुंबाला त्रास होईल, सॉरी त्या कुटुंबाला त्रास होईल. माझी दीड वर्षाची मुलगी आहे, अम, छोटी बाळं आहेत आमच्या घरामध्ये. या गोष्टींचा विचार न करता अम, अम, पोलीस स्टेशन असेल, या सगळ्या गोष्टी अ, खूप अवघड गेल्या हाताळताना. पण आम्ही म्हणतोय देवाच्या दारात अम, उशीर जरी असला तरी अंधार नाही. आम्ही परत नव्याने अ, त्यातून उभं राहतोय. साहेबांची सुद्धा तब्येत बरी होते, पण तो काळ आमच्यासाठी खरंच खूप वाईट होता. कारण अ, समाजकार्य करणाऱ्या माणसाच्या जेव्हा घरामध्ये अशा गोष्टी घडतात तेव्हा निश्चितच माणूस खचून जातो.
ही घटना ज्या दरम्यान घडली त्या काळामध्ये आदिवासी समाजातील जनतेची सात प्रतिसाद कसं मिळालं?
खरं तर बोलतात ना साहेब, अ, सुखामध्ये सगळेच येतात, पण जे दुःखामध्ये आपल्या सोबत असतात तीच खरे आपले असतात. आणि तेवढ्या अ, एक साहेब येरवड्यातून बाहेर येईपर्यंत एक पंधरा दिवसाचा कालावधी होता. त्या कालावधीमध्ये जवळजवळ आठ ते दहा हजार अ, आपल्या जुन्नर तालुक्यातील हो, आणि आपल्याच भागात नाही तर अ, बाहेरच्या तालुका, बाहेरच्या भेटायला की साहेबांची विचारपूस करायला, साहेब तर इथे नव्हतेच म्हणा, पण एक परिवाराची विचारपूस करण्यासाठी बरीचशी जनता इथे आली होती.
लोक तुम्हाला भेटायला आली?
आणि मी त्या सर्वांचं मनापासून आभार मानेन, कारण अम, तुम्ही इथे येत होतात त्यामुळे आम्हाला कुठेतरी ताकद मिळत होती की आम्ही या संकटाला सामोरं जाऊ. त्याच्यामुळे मी आम्ही याच्यातून बाहेर पडलो याचं सगळ्यात श्रेय मी अ, जुन्नर तालुक्यातील जनतेला देईन.
तर हे तर चर्चा तर होणारच. अपघात हा काय सांगून होत नाही. घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. ह्या अपघातामध्ये दुर्दैवाने एक आदिवासी तरुणाचा अंत झाला. त्या कुटुंबाप्रती तुमच्या काय भावना आहेत?
साहेब, अ, जर ही घटना घडली, ही घटना घडली ही दुःखद आहे. आम्हालाही खूप अ, इच्छा आहे की त्या कुटुंबाला मदत कराय करावी आणि जरी कायद्याच्या दृष्टीने या गोष्टी घडल्या नसत्या तरी आम्ही वैयक्तिक आणि अ, समाजातील काही लोकांनी त्यांना मदत केलीच असती. पण मग आता कायद्याच्या कायद्याने आमचे हात बांधून ठेवले आहेत की ज- अ, कुटुंबाला कोणत्याही प्रकारे भेट न देता, त्यांच्याशी चर्चा न करता, त्यांना कोणतीही मदत जाहीर न करता आम्हाला म्हणजे त्यांना भेटताच येणार नाही अशी तरतूद कायद्याने अ, टाकून दिलेली आहे. त्याच्यामुळे त्यांना इ- मदत करायची जरी इच्छा असली तरी आम्ही नाही करू शकत.
त्या कुटुंबाबद्दल तुमच्या काय भावना आहेत?
आह, कोणालाही वाटणार नाही की आपल्या हाताशी आलेला मुलगा असा जावा. आम्ही त्यांच्या दुःखात सहभागी आहोत, तेवढंच दुःख आम्हाला पण आहे. अम, जरी ही दिवाळी त्यांच्यासाठी गोड नसली, त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी असून आम्ही सुद्धा त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. आम्ही सुद्धा दिवाळी नाही केली साहेब. अजून त्या दादाला जाऊन मला वाटतं अं, दोन महिने पण नाही झाले. तर मग ती तीच तोच खेद, तीच भावना आमच्या मनामध्ये आहे. आणि जोपर्यंत कायद्याच्या दृष्टीने या गोष्टी थांबत नाहीत, आम्ही नक्कीच या गोष्टींचा एकदा अ, या गोष्टींना पूर्णविराम लागला की आम्ही त्या कुटुंबाला जाऊन भेटू.
ते तुमच्या डोळ्यामध्ये मी दुःखाचे अश्रू पाहू शकतो. अध्यक्ष मधल्या काळामध्ये म्हणाले होते की मला दोन मुलगा आहे, तो तिसरा माझा मुलगा आहे.
त्यांनी अशा भावना व्यक्त केल्या होत्या. अध्यक्ष किंवा तुमचा तुमचे पतिराज यातनं बाहेर पडल्यानंतर कुटुंबात काय चर्चा झाली?
कुटुंबात चर्चा होण्यापेक्षा साहेब आम्हा आम्ही गेली मी इथे आल्यापासून आम्ही चार वर्ष झाले एकत्र राहतोय. तर साहेबांबाबत जितकी भावना म्हणायची की साहेब एखादी गोष्ट म्हणाली मनापासून तर ते मनापासून निभावतात. आणि राजकारण समाजकारण या वेळेपुरतं कदाचित केलेल्या गोष्ट असेल, पण साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी एकदा म्हणालं की माझं या व्यक्तीशी असं असं नातं आहे तर ते मरेपर्यंत टिकवणार, असं माझा विश्वास आहे त्यांच्याबद्दल. त्यामुळे ते जर म्हटलेत की त्या ते तो मृत दादा त्यांचा जर तिसरा मुलगा असेल आणि ते कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी असेल तर आम्ही सर्वच कुटुंब त्यांच्या त्या गोष्टीचं समर्थन करून त्या कुटुंबाला आपलंसं करणार आहोत.
अमोल भाऊ, आता तुमच्या अर्धांगिनीने बोलताना तो विषय निघाल्यावर त्यांच्या डोळ्यातनं आसू आले. त्या भावना व्यक्त करताना दुःख प्रत्येकाला होणं साहजिक आहे, आम्हालाही त्याचं प्रचंड दुःख आहे. तुम्ही हे सगळं पाहिलंय, त्या घटना दरम्यान तुम्हाला सुद्धा बाहेर जावं लागलं, कसं सामोरं गेलं?
खरं तर वाणी साहेब म्हणजे हा दुःखद प्रसंग होता. आता माईनी सांगितलं त्याप्रमाणे अशी घटना हा कुणाच्याच वाट्याला येऊ नये, हाडवैराच्या पण येऊ नये. आणि तो सर्वांना तुम्हाला माहितीच आहे का साहेबांचा वाढदिवस गेली दहा वर्ष त्या ठिकाणी साजरा होतो. दरवर्षी वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये, म्हणजे साहेबांचा उद्देश काय असतो, साहेब आता आपण पाहतो का वाढदिवस साजरे करत असताना म्हणजे अनेक नेते मंडळी असला आपला वाढदिवस कुठेतरी परदेशात साजरा करतात तिकडं, पण आमच्या साहेबांची नेहमी भूमिका असती का माझा वाढदिवस साजरा करत असताना तो आपल्या भागातल्या माणसांबरोबर झाला पाहिजे, माझ्या लोकांमध्ये तो झाला पाहिजे, या उद्देशाने दरवर्षी ते कार्यक्रम साजरा करत असतात. पण त्या ठिकाणी कार्यक्रम साजरा होत असताना घरापासून आमच्या मिरवणूक चालू झाली, दीड किलोमीटरवर मार्केटमध्ये गेल्यानंतर तो अपघात झाला. म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटलं नाही का ह्या अशा गोष्टी होतील. आता डीजेचा ब्रेक फेल झाला, काय झालं, कट कारस्थान झाला, तर तो नंतरचा विषय आहे, तो पुढे येईलच. पण हे सर्व घडत असताना एक वाईट वाटलं का अपघात साहेब हा अपघात असतो तो, म्हणजे साहेब ती वाहन चालवत नव्हते.
विषय न्यायप्रविष्ट आहे, आपण जास्त चर्चा करणार नाही, परंतु एक चर्चा तर नक्कीच होणार.
हा हम्म
त्या दरम्यानच्या काळामध्ये तुमचे जे काही राजकीय मित्र आहेत, विरोधक आहेत, तर त्यांनी सुद्धा पुरेपूर याचा फायदा उचलला
हा उचललं शंभर टक्के. मी तेच सांगायचा प्रयत्न करतो. ही जरी बाब न्यायप्रविष्ट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण साहेब याच्यामध्ये जेव्हा सन्माननीय कोर्टाने लांडे साहेबांना असेल किंवा मला जामीन दिलं, त्याच्यामध्ये त्यांनी जामीन ऑर्डरमध्ये स्पष्ट म्हणलं आहे का बीएनएस एकशे पाच आणि बीएनएस एकशे दहा हे कलम हे देवराम लांडे साहेबांच्यावर लागू होत नाही. हा त्यांच्यावर फक्त हो ऑर्डर बेल जी ऑर्डर झाली आहे त्याच्यावर लिहिलेलं आहे एकशे पाच आणि एकशे दहा हे कलम त्यांच्यावर लागू होत नाही, त्यांच्यावर फक्त कार्यक्रमाचं आयोजन करणे म्हणजे पोलीस ऍक्ट एकशे अठ्ठ्याऐंशी तो लागू होतो असं कोर्टाने स्पष्ट शब्दात त्या बेल ऑर्डरमध्ये म्हणले.
असं कागदावर लिहिले.
म्हणजे जर तो कलम लागला असता तर साहेबांना लगेच जामीन झाला असतं.
प्रसंगाला सामोरे कसे गेले?
प्रसंगाला सामोरं जात असताना अनेक त्या ठिकाणी प्रसंग वाईट साहेब एवढंच वाटलं की शेवटी आज आम्ही सुद्धा आमच्या कुटुंबाने साहेबांनी गेली अनेक वर्ष या सर्व समाजाची सेवा करत असताना आम्ही सुद्धा अपघात पाहिलेत, आम्ही सुद्धा अपघातग्रस्तांना मदत केली. कितीतरी मागे दुर्घटना घडल्या, साहेबांनी अपघात झालेल्या अपघातात काही मृत्युमुखी पडलेल्या लोकांना पंचवीस पंचवीस तीस तीस पस्तीस पस्तीस लाख रुपये त्या ठिकाणी मिळवून दिलेले आहेत. म्हणजे दरवेळेस आम्ही या सर्व प्रक्रियेमध्ये काम केलेली माणसं होतो. पण आम्हाला खेद एवढा वाटतो साहेब का ह्यामध्ये म्हणजे ड्रायव्हर त्या ठिकाणी प्रथमदर्शनी आरोप असतो आणि झालंच तर गाडीचा मालक होतो, आयोजक असं आरोपी करता येत नाही. पण चुकीच्या पद्धतीने हे झालं. आता ही न्यायप्रविष्ट बाब आहे. अनेक त्या ठिकाणी साहेबांना त्रास झाला. जवळपास जुन्नर पोलीस स्टेशनला पाच दिवस, येरवड्याला सहा दिवस त्यांना झेलला जावं लागलं. म्हणजे कुठलीही चूक नसताना त्या ठिकाणी त्यांना झेलला जावं लागलं. त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचं म्हणजे टेन्शन आलं की बाबा आपण काही केलं नाही तरी आपल्याला झेल झाली. त्यामध्ये साहेबांचं बारा किलो वजन साहेब कमी झालं. शुगर त्या ठिकाणी पाचशे साडेपाचशे पर्यंत शुगर गेली होती. आज जवळजवळ मला वाटतं दहा सप्टेंबरला साहेबांचा वाढदिवस होता, आता दीड महिना होता आला, अजून सुद्धा पोटामध्ये इंजेक्शन घेतात ते शुगरचं, कमी होत नाही, अडीचशे तीनशेच्या लेवलला शुगर आहे. म्हणजे ह्या सर्व प्रक्रियेमध्ये राजकारण साहेब झालं पाहिजे. पण एखाद्या व्यक्तीचा उद्या जीवच गेला असता, आमच्या साहेबांना उद्या काही कमी जास्त झालं असतं, म्हणजे राजकारणासाठी
म्हणजे एखाद्याला आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न कोणी करू नये.
आयुष्यातून एखाद्याला म्हणजे घालवण्याचा प्रयत्न होता साहेब. म्हणजे लांडे साहेब काम करतो ठीक आहे, सर्वांनी आज राजकारण करत असताना आम्ही एवढंच डोळ्यासमोर ठेवतो का लांडे साहेबांनी काम कसं केलंय, प्रेम दिलंय, माणसं जोडली, तसं प्रत्येकाने विरोधकांनी करावं. माणसं जोडल्यावर आपोआप माणसं मागे जनसमुदाय उभा राहतो. पण असं घाणेरडं राजकारण करून एखाद्या माणसाच्या जीवाशी हे सर्व लोक खेळली, याचा आम्हाला दुःख आहे. राजकारण होत राहतो ते खंबीर आहे, तुम्ही त्यांना पाहिले तीस वर्ष राजकारणामध्ये ते कधी घाबरले नाही, पण ह्या सर्व घटनेमध्ये त्यांच्या जीवाशी यांनी खेळ करायचा प्रयत्न केला. म्हणजे याचं दुःख आमच्या कुटुंबाला फार त्या ठिकाणी वाईट आहे. त्या ठिकाणी आता मध्ये असं म्हणजे चर्चेला आलं की माईचं नाव त्यामध्ये टाका, आमचा दीपक दादा उपअभियंता आहे पुणे महापालिकेला, त्याचं नाव टाका. अरे असं तर यांचे दोष आहे माझ्या. म्हणजे आता आमचं बाळ आहे अठरा महिन्याचं, त्याला हो अठरा महिन्याचं बाळ आहे साहेब, मग आमच्या अठरा महिन्याच्या बाळाला यांना एवढ्याला पाठवायचं होतं का?
एवढे हीन पातळीचं राजकारण झालं.
कुटुंब उद्ध्वस्त करायचं होतं का? आजपर्यंत आम्ही कुणाचं वाईट केलं नाही, आम्ही त्या ठिकाणी चांगलंच आजपर्यंत करत आलोय. तर मग एवढं वाईट आमच्या भोवती करायला हे काय राजकारणासाठी? बाबा जिल्हा परिषदची निवडणूक कुठेतरी एक महिन्यावर आली आहे, त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी झाल्या का?
अमोल भाऊ, आता राजकीय विरोधकांनी तुम्हाला त्रास देणं साहजिक आहे किंवा जे काय असेल ते, काही मित्रांनी अदृश्य हाताने मदत पण केली असेल ना?
नाही नाही, या ठिकाणी निश्चितच साहेब या सर्व प्रक्रियेमध्ये आम्हाला आता आल्यानंतर खऱ्या अर्थाने मी सुद्धा या प्रक्रियेतून माझं सुद्धा नाव घातल्यामुळे मी अटकपूर्व जामिनासाठी थोडं बाजूला गेलो होतो. पण या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही अनमोल आई असेल, माई असेल, हे सर्व घरी असताना या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी भेटायला आली. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या डोळ्यात अश्रू होतं. अश्रू असायचं कारण एकच होतं साहेब, का देवरामजी लांडे साहेब गोरगरीब जनतेचे त्या ठिकाणी अन्यायाला वाचा फोडतात आणि ह्या माणसावर आज अन्याय झालाय. जर खरं असतं तर आम्ही सुद्धा मान्य करू ना. उद्या लांडे साहेबांनी एखाद्याला हाणलं असतं, मारलं असतं, एखाद्याचा खून केला असता, अवश्य आम्हाला झेलला टाका.
पण आम्ही काही त्या ठिकाणी या अपघाताचा आणि कार्यमालकाचा काही संबंध नसताना साहेब आता आपण पाहतो का वराती होतात आपल्या लग्नानंतर डीजे त्या ठिकाणी वाटतो, वरातीमध्ये डीजेचं काही घटना घडली का नवरदेवाला आपण आरोपी करणार का? म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा विचार त्या ठिकाणी आम्ही केला तर या ठिकाणी भयंकर षडयंत्र झाली, साहेबांच्या फार जीवाशी त्या ठिकाणी खेळ झाला. पण लांडे कुटुंब साहेब तुम्हाला पण माहिती आहे का आम्ही त्या ठिकाणी कधी खचणारी माणसं नाही. आम्ही त्याच ऊर्जेने त्याच जोमाने पुन्हा त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली, जनतेत जायला सुरुवात केली आणि निश्चितच इथून पुढे सुद्धा आम्ही करत राहू.
देवराम लांडे एक ब्रँड आहे, आदिवासींचं आधार कार्ड, एक वादळ म्हणून त्यांचे संपूर्ण आदिवासी भागामध्ये एक नाव आहे, वलय आहे. आता तुमची पत्नी देवराम लांडे यांच्या कार्यकर्तृत्वावर जिल्हा परिषद सदस्य होणार आहे, एक पती म्हणून काय भावना?
हम्म आणि निश्चितच साहेब जेव्हा खऱ्या अर्थानं साहेबांचं कार्य तर आहेत, पण त्या ठिकाणी माई जेव्हा आमचं लग्न होऊन आली त्यानंतर आमच्या ग्रामपंचायतला महिला आरक्षण पडल्यानंतर ती सुद्धा गावातल्या सर्व महिलांमध्ये सहभागी होत असताना गावातनं त्या ठिकाणी तेव्हा आवाज आला कुठेतरी माई चांगली काम करतीये, त्या ठिकाणी सर्व महिलांमध्ये जाती आहे, अडचणी समजून घेतोय. तर त्या वेळेस सुद्धा तिला महिलांनी आमच्या गावातले उभं केलं, तर कुठेतरी एक सुशिक्षित मुलगी आहे तिला आपण पुढे नेलं पाहिजे. गावाने त्यावेळेस तिला ठरवलं का नाही माईला त्या ठिकाणी सरपंच करायचं, निवडणुकीला तिला उभं केलं, तिच्यासोबत तिने सात महिला घेतल्या आणि ती आठवी सरपंच, म्हणजे संपूर्ण महिला राज आमची ग्रामपंचायत त्या निमित्ताने उभी राहिली आणि सर्व म्हणजे गावाने एवढा विश्वास टाकला का यांना भरघोस मताने विजय केले. समोरचे जे पॅनल होते त्यांचं डिपॉझिट त्या ठिकाणी जप्त झालं. म्हणजे सांगायचा उद्देश का साहेब लोकांनी आपल्याला स्वीकारलं पाहिजे, तर तिला स्वीकारलं, त्या निमित्ताने कामाला सुरुवात केली, काम सुद्धा त्या निमित्ताने चांगलं केलं. नंतरच्या काळात केवाडी गाव असेल किंवा संपूर्ण भागामध्ये सुद्धा ती फिरली, चांगलं काम करते, लोकांच्या सुखदुःखात जाते. आता त्या ठिकाणी आम्ही असताना कुठेतरी महिला काही अडचण आपल्याला पुरुषाला सांगत नाही, तर तिच्या निमित्ताने तिला फोन करतात, मदत मागतात आणि हे काम तिने चालू केले. आणि निश्चितच शेवटी जे साहेबांनी पेरलंय ते उगवतंय आणि आम्ही सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी काम करतोय.
आता माई तुमच्या केवाडी गावच्या सरपंच आहे, आता माईला उमेदवारी म्हणजे तुमच्या गावाला उमेदवारी, गावाचा सपोर्ट कसा मिळतो?
हम्म नाही, गावाचा सपोर्ट निश्चितच सर्व आहे. या सर्व घटनेमध्ये खरंच म्हणजे वाणी साहेब सांगायला अभिमान वाटेल की ही सर्व घटना घडली त्यानंतर संपूर्ण आमचं दोन दिवस गाव त्या ठिकाणी पूर्ण जुन्नरमध्ये होतं. सर्व तरुण सहकार्य असतील हे सर्व बिना जेवल्या पाण्याची ती लोक जुन्नरमध्ये होते का कुठेतरी साहेबांवर चुकीच्या पद्धतीने हे झालंय, साहेबांना हे झालंय, म्हणजे असं आमचं गाव त्या ठिकाणी नेहमीच तुम्ही आता पहिल्यापासून पाहिलं असेल, आमचे आजोबा सरपंच होते, साहेब सरपंच होते, आमचे चुलते सरपंच होते, त्याच्यात मी सरपंच झालो, आता माईला संधी दिली. म्हणजे गाव हे आमच्यावर नितांत प्रेम करणार आहे लांडे कुटुंबावर, नेहमी आम्हाला सपोर्ट असतो कुठल्याही बाबीमध्ये, त्या हिराऱ्यांनी त्यामध्ये भाग घेतात. आता आमचे एवढे मोठे मोठे तुम्ही पाहता कार्यक्रम होतात, त्यामध्ये खऱ्या अर्थाने ते कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये आमचं गाव त्या ठिकाणी सर्वात पुढे असतं. त्यामुळे निश्चित आता गावाला तिच्या या उमेदवारी आता आपण थोडी वेळ आता इलेक्शन लागेल, पण निश्चित गाव तिच्या मागे शंभर टक्के उभं राहील. थोडंफार मतभेद असतात, ते आता इलेक्शन होतं ते थोडं ठीक आहे, पण पंच्याण्णव टक्के गाव तिच्या मागे उभं राहील.
आता माई लांडे या तुमच्या मतदारसंघामध्ये म्हणजे बारव तांबे मतदारसंघामध्ये उमेदवार असणारच आहे, विरोधक मंडळी टीका टिप्पणी करणारच आहे, तुम्ही सामोरे कसे जाणार?
हम्म. नाही, त्या ठिकाणी निश्चितच जमेची बाजू साहेब आमची एवढीच आहे का, ठीक आहे, विकास कामं आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, सर्व लोक करत असतात, जिल्हा परिषद सदस्य करतो, सरपंच सर्व करतात, आमचे ह्या सर्व गोष्टी होतातच, पण त्याही पलीकडं प्रत्येकाचं सुख दुःख अडी अडचणी यामध्ये आमचं कुटुंब कधीच त्या ठिकाणी मागं राहिले नाही.
जमेची बाजू काय?
रात्री बारा वाजता फोन येऊ, कधी पण फोन येऊ, कोणी मदत मागितली की आमचं कुटुंब त्या ठिकाणी हजर होतं. लांडे साहेबांनी आजपर्यंत तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून प्रत्येक अगदी नडीला ते उपस्थित राहिलेले. प्रसंग कुठलाही असो, फोन आला का हजर होणे, एखादा अडलेला आहे त्याला मदत करणे, ही जी साहेबांची परंपरा आहे तीच ती पुढे घेऊन जाईल. टीका करणाऱ्याला आम्ही कधीच साहेब टीकेला उत्तर देणार नाही, कारण की आम्हाला चांगलं काम करायचंय. तुम्ही मागील काळामध्ये पाहिलं असेल का, आता कधी कधी असा आरोप होतो का साहेबांना तीस वर्ष पदावर, पण साहेब तीस वर्ष पदावर नाहीत. साहेब दोन हजार दोन ला जिल्हा परिषद सदस्य झाले, त्याच्यानंतर डायरेक्ट दोन हजार सतराला झाले. मधल्या काळामध्ये भाऊसाहेब देवाडे असतील, त्यानंतर सुरेखाताई मुंडे असतील, साहेबांच्या आधी तळपेताई म्हणून एक सदस्य झाले. म्हणजे असे प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी दिली, पण जेवढी संधी साहेबांना भेटली अध्यक्ष असताना सगळे पिकअप शेड उभे करणे असो, आंबे आपलं कोपरे मांडवे त्या भागात सुद्धा साहेबांनी रस्ते केले, जेव्हा आंबे हाती असेल सगळ्या भागात जे त्यांना अध्यक्षपदावर असताना करता येईल तेवढं सगळं त्यांनी त्या ठिकाणी केलं. आता दोन हजार सतराला झाल्यानंतर आपण पाहिलं कोरोना महामारी आली, दोन वर्ष त्याच्यामध्ये गेले, पण उर्वरित कामामध्ये सुद्धा वैयक्तिक असे योजना असतील, काही सामुदायिक बँजो साहित्य असेल, लेझिम साहित्य असेल किंवा छोटे मोठे रस्ते असतील, समाज मंदिर असतील, अशी भरपूर कामं त्यांनी केली जी झेडपीच्या माध्यमातून करता येतात ती सर्व काम त्यांनी करायचा प्रयत्न केला. आणि कामं करण्यापेक्षा प्रत्येकाच्या सुखदुःखात ते आघाडी हिराहिरीने त्यामध्ये सहभागी झाले.
देवराम लांडे यांनी मागची विधानसभेची निवडणूक लढवली दोन हजार चोवीस मध्ये, दुर्दैवाने अपयश आलं. निवडणुकीमध्ये यश अपयश यश अपयश येत असतं.
येते
देवराम लांडे यांनी तुमच्या मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये जात असतात. असा कुठला प्रसंग नाही का तिथं देवराम लांडे पोहोचले नाही? पावसाळ्यात कोणाच्या शेळ्या मेल्या, देवराम लांडे हजर. कुठे दरड कोसळली, देवराम लांडे हजर. एखादा अपघात झाला, देवराम लांडे हजर. गरिबाचे एखाद्या शेतकऱ्याने मजुरीचे पैसे महिलांचे थकवले, देवराम लांडे हजर. आता उमेदवार देवराम लांडे नाही, तर तुमच्या अर्धांगिनी माई लांडे आहे. देवराम लांडे यांच्या गुडविलचा फायदा कसा?
निश्चित साहेब या ठिकाणी काम करत असताना आता आरक्षण हे आपल्याला सांगून पडत नाही, त्या ठिकाणी संपूर्ण म्हणजे आरक्षण प्रक्रियेमध्ये त्या चिठ्ठ्या काढल्या जातात, त्याच्यामध्ये महिला आरक्षण पडलं आणि ती सुद्धा एक सक्षम महिला आहे. काम करत असताना सरपंच पदाचा गाळा लागताना तिने सुद्धा त्या ठिकाणी चांगलं काम केलंय. त्याच्याने अनेक म्हणजे संस्थांमार्फत तिला आदर्श सरपंच त्या ठिकाणी पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि निश्चित साहेब हे सर्व करत असताना साहेबांची साथ तिला नेहमी राहणारच आहे. का कुठल्याही गोष्टीमध्ये जेवढं तिला करता येईल तेवढं आहे, पण जिथे जिथे गरज पडेल तिथं लांडे साहेब असतील किंवा आम्ही असेल किंवा आमचे सर्व कार्यकर्ते असतील, सर्व भागातले सामाजिक कार्यकर्ते असतील, आम्ही तिच्या मागे त्या निमित्ताने खंबीर त्या ठिकाणी उभे राहणारच आहे साहेब.
बारव तांबे हा मतदारसंघ आदिवासी महिलेसाठी राखीव आहे. या मतदारसंघामध्ये देवराम लांडे यांचं काम निश्चित चांगलं आहे. माई लांडे यांचा विजय होणारच असा दावा त्यांचे कार्यकर्ते करतात. त्याची अनेक कारणे आहेत. विरोधकांनी काही टीका करो, काय करायचं ते करो, परंतु आमच्या माईचा विजय होणारच असा देवराम लांडे यांचे कार्यकर्ते आज जयघोष करतात. त्याच्यामध्ये काही अंश तथ्य देखील आहे. देवराम लांडेंनी जे पेरले ते उगवलेले आहे. आता विरोधक मंडळी निवडणूक म्हणले की टीका करणारच आणि आपला मूळ विषय आहे चर्चा तर होणारच. माई लांडे त्या मतदारसंघातून जिल्हा परिषद निवडणूक लढवणार. त्यांच्या कुटुंबामधून त्यांना पाठिंबा आहे. मतदारसंघातील अनेक लोक त्यांना दररोज घरी येऊन शुभेच्छा देत आहेत. माई तुम्ही उभे राहा, प्रचार आम्ही करू असंही ते सांगतात. मधल्या काळात जो काही प्रसंग घडला त्या प्रसंगाच्या काळामध्ये राजकीय विरोधकांनी भले काही टीका करू द्या, परंतु आम्ही जेव्हा मतदारसंघामध्ये फिरत होतो वेगवेगळ्या कामानिमित्त, तर आदिवासी लोक सांगायचे की आमच्या देवराम लांडेंना याच्यामध्ये अडकवलंय. आता ते अडकवलं असतील, अडकले असतील, तो विषय न्यायप्रविष्ट आहे, परंतु देवराम लांडेंचं गुडविल जे आहे ते आजही कायम आहे. देवराम लांडे यांच्या सुनबाईंना त्या मतदारसंघामध्ये आज तरी रोखणं इतरांना शक्य होणार नाही. शेवटी निवडणूक आहे, राजकारणामध्ये जय पराजय टीका टिप्पणी होत असते आणि आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे चर्चा तर होणारच. माहीत आहे, आपण मन मन मोकळे बोललात, सगळ्या विषयावर खुलासेवार बोललात, तुम्हाला उभयतांनाही मनापासून शुभेच्छा.
धन्यवाद.
प्रेक्षक हो, आपला कार्यक्रम आहे चर्चा तर होणारच. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.